CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गौसेवा करुण गुढीपाडवा तथा नवीन वर्षाची सुरुवात लोणार. भगवान श्रीकृष्णाने गायीला जवळ केले, तिच्यासाठी वेणुवादन केले, गायींना चरण्यासाठी नेले, त्यांचे रक्षण केले. तसेच आपणही गोमातेच्या ऋणात राहूया आणि गोसेवेस सुरुवात करूया असा संकल्प करून लोणार येथील जैन सहेली सोशल ग्रुपने मराठी नववर्षाची सुरुवात केली. भारतीय संस्कृतीप्रमाणे गायीला फार महत्त्व आहे. तिला माताही म्हणतात. सत्वगुणी म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपण शेणाद्वारे खत देऊन पौष्टिकत्व आणणाऱ्या, शेतीला उपयुक्त अशा बैलांना जन्म देणाऱ्या, श्रीकृष्णाला प्रिय असलेल्या व सर्व देवांनी तिच्यात वास्तव्य करावे अशी योग्यता असलेली गोमाता. ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण संवर्धन होऊन तिला पूज्यभाव देऊन तिचे पूजन होते, त्या ठिकाणी ती व्यक्ती, तो समाज, ते राष्ट्र भरभराटीस आल्याशिवाय राहत नाही. या उद्देशाने आज गुढीपाडवा व मराठी नवीन वर्षाची सुरुवात लोणार येथील गोरक्षणमध्ये गौसेवा करून जैन सहेली सोशल ग्रुपच्या महिलांनी केली. यावेळी ग्रुपच्या वतीने ढेप व गुलाचे गायीला वाटप करण्यात आले, तर पाण्यासाठी हौद भेट म्हणून देण्यात आला. भविष्यातही गौसेवेसाठी सर्वतोपरी मदत केल्या जाईल असे ग्रुपकडून सांगण्यात आले. यावेळी ग्रुपच्या सदस्या श्वेता सिंगी, सीमा घेरावरा, श्रुती बोरा, स्मिता राका, नूतन बेदमुथा, ममता गेल्डा, नंदा संचेती, प्रिया लुनिया, प्रीती संचेती, प्रज्ञा राका, सारिका रेदासनी, पूनम रुणवाल, अर्चना गुगली या सपना गेल्डा, शोभा राका या उपस्थित होत्या. CT India News लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.